नमस्ते, माझं नाव रितेश गोरडे. मी त्रैक्य वधूवर सूचक केंद्र या केंद्राचा अध्यक्ष आहे आणि आज 2 ऑक्टोबर 2025 रोजी आम्ही ख्रिस्ती समाजातीलच सर्वपंथीय म्हणजेच की ऑल डिनॉमिनेशनसाठीचा वधूवर सूचक केंद्राचा वतीने एक मेळावा घेतला होता. आणि आजच्या मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे की आज आम्हाला या मेळाव्यामधला एक जो आनंद मिळाला या ठिकाणी, तो आनंद म्हणजेच की इथं महाराष्ट्रातील व महाराष्ट्राच्या बाहेरून इतर राज्यातून म्हणजे कर्नाटक असेल किंवा मध्य प्रदेश असेल, महाराष्ट्रातील कोल्हापूर असेल, नागपूर असेल, सोलापूर असेल, पुणे असेल आणि विविध ठिकाणाहून, मुंबईसारख्या ठिकाणाहून आज भरपूर असे मुला मुलींनी या कार्यक्रमामध्ये, या वधूवर सूचक केंद्रामध्ये सहभागी नोंदवला आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचा सहभाग नोंदवून त्यांचा परिचय करून घेतला, त्यांच्या कुटुंबाला बोलवलं, त्यांच्या कुटुंबाचा देखील परिचय करून घेतला. आणि त्याच्याबद्दल आज आम्हाला एका गोष्टीचं समाधान वाटतं की आमचा आजचा हा कार्यक्रम हा देवाच्या नावाच्या आणि देवाच्या कृपेमुळे आजचा कार्यक्रम हा आशीर्वादित झालेला आहे. आणि त्याच्याबद्दल मी माझ्या सर्व टीमचे, इथं उपस्थित असलेल्या आमच्या सर्व टीमचे मी त्रैक्य वधूवर सूचक केंद्राच्या वतीने मनापासून आभार मानतो. आणि येणाऱ्या दिवसात आम्ही खेडोपाडी जाऊन असेच सूचक केंद्राच्या माध्यमातून, वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून अशा गोरगरिबांसाठी ज्यांना इथपर्यंत लांबपर्यंत येता येत नाही, ज्यांच्यासाठी खर्चिक बाब म्हणून आपण काही ठिकाणी बघितलं जातो. आज महाराष्ट्रामध्ये जे दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे, ओला दुष्काळ ही जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर बरेचसे मुला मुलींना आज इथपर्यंत येता आलं नाही, परंतु आम्ही आज त्यांच्या घरी जाऊन, त्यांच्या खेड्यामध्ये जाऊन, त्यांच्या गावामध्ये जाऊन आम्ही त्यांच्यासाठी म्हणून आज वधूवर सूचक हे पुन्हा एक वार घेणार आहोत. आणि ज्यांना इथं येता आलेलं नाही त्यांच्यासाठी म्हणून एक सुवर्ण संधी परत लाभणार आहे. तर नक्कीच येणाऱ्या दिवसात आम्ही गावाखेड्यांमध्ये जाऊन, नगर जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यात अशा विविध ठिकाणी जाऊन आम्ही नक्कीच एक वधूवर सूचक पुन्हा एक वार कार्यक्रम जोरात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
वर वधूचा मेळावा हा तुमचं किती वर्ष आहे? आज किती वर वधूची नोंदणी झाली?
वधूवर सूचक केंद्र तसं पाहिलं गेलं तर आम्ही गेली 16 वर्ष या विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून मुला मुलींचे लग्न जुळवण्याचं काम करतो. आणि बरेचदा अशा परिस्थितीत निर्माण झाले की लोकांनी काही वेळेला त्याचे गैरफायदे घेतले किंवा काही गोष्टींचं त्यांना आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली. परंतु मग ह्यावेळेला आम्ही असं ठरवलं की हा संपूर्ण मेळावा हा फक्त मुला मुलींसाठीच असेल आणि त्या मुला मुलींनाच तो समर्पित होईल जे या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. आणि म्हणून हे आम्ही पहिल्यांदाच असं प्रथम वर्षातच आज घेतलं आणि पहिल्याच वर्षी आज आमच्याकडे जवळपास 110च्या जवळपास आमच्याकडे वधूवर असे नवीन मुलं मुली आलेले आहेत. आणि याच्यामध्ये एक वैशिष्ट्य बाब म्हणजे असं की फक्त नवीन तरुण तरुणीच नाही, तर जे घटस्फोटित आहेत, जे विधवा विधूर आहेत किंवा ज्यांचं काही गोष्टींमुळे वय वाढलं आणि त्यांचे लग्न करता आले नाही, अशा अडचणीतनं निर्माण झालेले देखील मुला मुलींचे देखील आम्ही आज ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्याचा प्रयत्न केला. त्याच्याबद्दल आम्हाला आज एक मनाला खूप समाधान आहे.
मी बोलेल. जाता जाता तुम्हाला एक सांगतो, शेवटचं आपल्याकडे जे स्कॅनर कोड आपण तिथे लावलं ते गुगल स्कॅन करायचं आणि त्या गुगल स्कॅनवर जाऊन तिथे तुम्ही एक लिंक ओपन होईल, ती लिंक तुम्ही जॉईन करायची आणि तिथं त्रैक्य वधूवर सूचक केंद्र म्हणून एक त्या ठिकाणी आपल्याला व्हॉट्सअप ग्रुप दिसेल. त्या ग्रुपमध्ये तुम्ही सगळ्यांनी तुमच्या स्वतःचा ग्रुप आहे, तो तुमच्या मालकाचा ग्रुप आहे, तुमच्या मालकीचा ग्रुप आहे, तुमच्या हक्काचा ग्रुप आहे, तर त्या ग्रुपमध्ये तुम्ही स्वतः तुमचे बायोडाटा टाका आणि तिथे येणारे बायोडाटा तुम्ही वाचा. तुमच्या लेकरांची लग्न नक्कीच लवकरात लवकर जुळेल.
दादांनी सगळ्यांचंच आभार मानलं. मला विशेष दादा तुमचं कॅन्डिडेट आणि पालकांच्या वतीने तुमचा आभार मानायचा आहे की आजचा जो काही कार्यक्रम आपण आयोजित केला आहे तो गांभीर्य आपण पालकांना सुद्धा असणं गरजेचं आहे आणि मुलांना सुद्धा मेळाव्याला येणं म्हणजे तो काळ आता गेला ज्यांची लग्न जमत नाही म्हणून ते मेळाव्याला येतात असं काही नाही. ज्या पालकांना, ज्या मुला मुलींना चांगली स्थळं बघायची असतात अशीच लोक मेळाव्याला येत असतात. जोपर्यंत तुमच्या मुला मुलीचा बायोडाटा तुम्ही कुठे देत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणाचीही वाणी मिळणार नाही. तर माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, येणाऱ्या 25
माता पिता और नौजवानों, आज हम सेंट मैरीज कैथेड्रल चर्च की ओर से आयोजित त्रैक्य वधूवर सूचक केंद्र पुणे महाराष्ट्र राज्य द्वारा आयोजित वधूवर मेले के अवसर पर आप लोग सब आए हैं।
आलेल्या उपस्थितांना आशीर्वाद देऊन त्यांना देखील.
सर्वप्रथम मी तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही स्वतःसाठी काय वाटतं वाजव बरं स्वतःसाठी. आता आपण 100 माणसं आता नाही, 200 फरक झाले ओके, आणि म्हणून तुमचं अभिनंदन. काय वाजवतात आपल्यासाठी. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, विवाह जमल्यानंतर वधूवर सूचक केंद्राला जे पदाधिकारी आहेत, त्यांना तुम्ही अवश्य कळवा. कळवा फक्त लग्न जमलं जमल्याला नाही बोलवलं तरी चालेल, पण कळवा, कारण हे काय आहे, कम्प्युटर लिस्ट या ठिकाणी फिट झालेली आहे. तिसरी गोष्ट, या लिस्टवर आपण आशीर्वाद मागणार आहोत. ही कदाचित एखाद्याच्या जीवनामध्ये लग्न पत्रिकाच असेल. Hallelujah, hallelujah.
हालेलुया. मग आता हे सर्व माझे मुलं मुली आहेत, मला पण तीन मुलं आणि दोन मुलं आहेत आणि आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करू. पुन्हा एक वार वधूवर सूचक मंडळ म्हणजे केंद्र, त्यांचा हा पहिला प्रयोग आहे आणि काही मदत नसताना त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आताच्या आचार्य सेक्रेटरी श्री गोर्डे सर, रितेश गोर्डे यांनी सांगितलं सर्व कामाला पैसा गेलेला आहे, या हॉलला सुद्धा पैसा गेलेला आहे. तरी ते सेक्रेटरी असतील त्यांचे समाजसेवा करण्यासाठी आणि तुझं भय धरून या सर्व कार्यक्रमासाठी आपलं तन मन धन खर्च करून त्यांनी आपला वेळ दिला आणि सर्व देवबापा श्रम करून. God may bless you.
तुम्हाला माहिती सांगतो, ब्रदर राजन नायर हे आमचे मित्र आहेत. आपल्या समाजासाठी खूप धडधडीने कार्य करणारे असे कार्यकर्ते आहेत. समाजासाठी धडपडून कुठलीही गोष्ट असेल, मोर्चा असेल किंवा कुठे निवेदन द्यायचे, कुठे चर्चवर हल्ले झाले, कोणावरती अत्याचार होत आहेत, तर तिथं जाऊन सगळ्यात पहिल्यांदा ते आपला लढा तिथे देतील स्वतंत्र एकट्याच्या वतीने आणि मग समाजाची वाट बघतील. समाज एक नाही तो नंतर, पहिलं माझं कर्तव्य मी तिथं जायचं तर मी गेलोच पाहिजे. आणि हे इतकं मोठं व्यक्तिमत्व आपल्या समाजामध्ये आहे. त्यांचं अभिनंदन दुसऱ्या एका गोष्टीसाठी की येत्या महानगरपालिकेमध्ये आम्ही सगळेजण प्रार्थना करतोय, त्यांनाही या ठिकाणी शब्द दिलेला आहे. मी पक्षाचं नाव आता सांगणार नाही, पण नक्कीच महानगरपालिकेमध्ये त्यांना यावेळेला एका चांगल्या पक्षाकडून उमेदवारी मिळणार आहे आणि आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये ब्रदर राजन नायर हे नगरसेवक म्हणून निवडून जातील अशी इच्छा अपेक्षा बाळगतो आणि यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवू. आणि जेवढे पिंपरी चिंचवडमध्ये आपले लोक असतील त्यांना सांगायचं की ब्रदर राजन नायर यांना आपल्याला महानगरपालिकेमध्ये पाठवायचे, कारण हे समाज येईल का नाही, लोक येईल का नाही याचा विचार करत नाही. माझं डेडिकेशन काय आहे ॲज अ ख्रिश्चन ते मी करतो आणि माझं काम आहे ते मी करतो, हे त्यांचं एक महत्वाचा गुणधर्म आहे.